नमस्कार मित्रांनो, Cherry motions YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या लग्नाची धूमधाम सगळीकडे बघायला मिळत आहे. अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली आहे. यामध्येच प्रथमेश परब, पूजा सावंत अशी मोठी नावं दिसत आहेत आणि या सगळ्यांचे विधी आणि कार्यक्रम चालू असतानाच titiksha tawade या मराठमोळ्या अभिनेत्रीचंही लग्न पार पडलेलं आहे आणि अचानकच हे लग्न झाल्यामुळं सर्वांना आनंदाचा धक्का बसला आहे. तितिक्षा ही सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये दिसून येत आहे. तर तितिक्षाचे काही स्पेशल फोटो व्हिडिओ आपण आता बघूया. titiksha tawade हिनं sidharth bodake याच्याशी लग्नगाठ बांधली आहे. हे दोघंही एका सिरियलमध्ये काम करायचे. तू अशी जवळी रहा या सिरियलचं नाव होतं. तर या लग्नामध्ये अनेक कलाकार सेलिब्रिटींनी हजेरी लावली.